विधानसभा निवडणुकीमध्ये चांदिवली येथील काँग्रेसचे उमेदवार नसीम खान यांना त्यांच्या मतदारांनी आपण खूप मोठ्या प्रमाणावर मतदान केल्याचं त्यांना त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांचा एक ग्रह झाला की आपण या जनतेच्या मताचा कौल तपासण्यासाठी आपण पुन्हा फेर मतदान मतमोजणी घ्यावी आणि आता निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे केवळ 5% मतदारांचीच मतमोजणी होणार आहे, त्याच्यावरून आपल्याला अंदाज बांधता येणार आहे. याच्यासाठी खूप मोठी रक्कम निवडणूक आयोगानं निश्चित केलेली आहे आणि नसीम खान या उमेदवाराला, काँग्रेसच्या उमेदवाराला या फेर मतमोजणीसाठी 9 लाख रुपये निवडणूक आयोगाकडे भरावे लागलेले आहेत. आणि आता बघूयात नसीम खान यांच्या या 5% मतमोजणीचा निकाल काय येतो आणि निवडणूक आयोग या नसीम खान यांनी जी मागणी केलेली आहे आणि रक्कम भरलेली आहे याच्या संदर्भात काय निर्णय घेतं आणि त्यांचा निकाल पुन्हा या मतमोजणीचा काय येतो याकडे देखील सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जे EVMवर शंका उत्पन्न झालेली आहे, विरोधी पक्ष जे महाराष्ट्रातले आहेत, काँग्रेस पक्ष असेल किंवा महाविकास आघाडी असेल, यांच्याकडून जो EVM machine या मतदान महायुतीच्या बाजूनं दाखवणाऱ्या यंत्रणा कार्यान्वित आहेत अशा प्रकारचा आरोप करण्यात आला. काँग्रेसचे अखिल भारतीय अध्यक्ष mallikarjun kharage यांनी निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं आणि या प्रकरणी वैयक्तिक सुनावणी करण्याची मागणी आज केली. मित्रांनो, निवडणुका म्हटलं की EVM machine आता अनिवार्य बनलेली आहे. कुठलीही निवडणूक असो, लोकसभा 4 महिन्यापूर्वी संपन्न झाली. या 4 महिन्याच्या पूर्वी ज्या निवडणुकीचे निकाल लागले त्यावेळेस महाविकास आघाडीला थोडंसं झुकतं माप निकालामध्ये मिळालेलं होतं, म्हणजे त्यांचा परफॉर्मन्सच चांगला झालेला होता. जास्तीच्या जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या. शरद पवार आणि uddhav thakare यांचा करिश्मा चालला. त्याचबरोबर EVM मशीनच्या अनुषंगानं कुठलीही चर्चा झाली नाही. परंतु महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र असा एक काँग्रेस पक्षानं आरोप केलेला आहे की सायंकाळी 5 वाजेपर्यंत या मतदानाची टक्केवारी 58.22% दाखवलेली होती आणि रात्री 11:30 वाजता 11 वाजून 30 मिनिटांनी ही 65.02 अशी टक्केवारी घोषित करण्यात आली आणि अंतिम ही 66.05 अशी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीची मतदानाची टक्केवारी घोषित झालेली आहे. आता आपण EVM मशीनवर किती शंका घ्यायची आणि EVM मशीनच्या निकालावर विश्वास ठेवायचा का नाही हा तसं म्हटलं तर प्रत्येकाचा वैयक्तिक अधिकार आहे. लोकशाहीमध्ये आपण आपली मतं ही आपल्या स्वतःच्या बुद्धीनुसार चालवत असतो. त्याच्याप्रमाणे महायुती ही EVMच्या बाजूनीच आहे आणि महाविकास आघाडीमधले काही लोक, विशेषतः शरद पवारांनी देखील EVMच्या संदर्भात फारसं विरोधाची भूमिका सुरुवातीला घेतली नाही, परंतु <clears throat> नंतरच्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणची जी काही गफलत निकालाच्या ऐकायला मिळाल्या, विशेषतः लातूर मतदारसंघ जो आहे शहर, अमित देशमुख आणि अर्चना चाकूरकरांच्या निवडणुकीमध्ये 1200 मतांनी अर्चना चाकूरकर या विजयी झाल्या. <clears throat> त्यांचे फटाके उडवले गेले, टीव्हीवरती विजयाचं प्रसारण करण्यात आलं आणि जेव्हा अमित देशमुखांनी या प्रकरणी फेरतपासणीची मागणी केली तेव्हा हे मताधिक्य अमित देशमुख यांच्या बाजूनी 9,000 वाढलं. त्याच्यानंतर पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उमेदवारांनी ज्यावेळेस मागणी केली फेरतपासणीची त्यावेळेस 2,000 ही मताधिक्य कमी झालं आणि 7,000 मतांनी अमित देशमुख विजयी झाले. काही ठिकाणी मतदान एका कुटुंबात 4-5 लोक आहेत आणि मतदान 1 आणि 2 पडले किंवा 0 झाले अशा पण तक्रारी आहेत. काही ठिकाणी एकूण बूथवरील मतदाराची संख्या आणि उमेदवाराला पडलेल्या मतदाराची संख्या याच्यामध्ये देखील तफावत आहे. <clears throat> या सगळ्या ज्या तांत्रिक बाबी आहेत, अडचणी आहेत, याच्या संदर्भात प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी तुळजापूर विधानसभा मतदारसंघ समाजवादी पक्षाचे उमेदवार देवानंद रोचकरी यांनी देखील EVM मशीनच्या अनुषंगानं प्रश्नचिन्ह उपस्थित करून मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये आपण या प्रकरणी आवाज उठवणार आहोत अशा प्रकारची भूमिका जाहीर केलेली आहे. म्हणजे जागोजागी EVM मशीनच्या अनुषंगानं आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. परंतु सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणी या अगोदर देखील काही याचिकांना फेटाळलेलं आहे. या पार्श्वभूमीवर या विरोधी पक्षाच्या आवाजाला कितपत सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक आयोग दाद देतं हे त्या निवडणूक आयोगाच्या त्या सगळ्या कार्यपद्धतीवर अवलंबून आहे. कारण तसं पाहायला गेलं तर निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे, परंतु जे आरोप प्रत्यारोप होतात त्याच्यामुळं कधीकधी निवडणूक आयोगाच्या प्रश्नावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होतात आणि नको त्या चर्चा निर्माण होतात. वास्तविक जो लोकसभा निवडणुकीचा निकाल जर आपण स्वीकारला असेल तर विधानसभा निवडणुकीचा मत देखील निकाल स्वीकारला पाहिजे, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या कोणत्या घटकांनी मतदान केलेलं आहे, कसं कसं मतदान केलेलं आहे याची जर विरोधी पक्षांनी एका ठिकाणी बसून जर विचारमंथन केलं तर आपल्याला सहजपणे लक्षात येईल की हे एकगट्टा मतदान महायुतीच्या बाजूने का गेलेलं आहे आणि कशामुळं असा एवढा मोठा निकाल लागलेला आहे. खाजगीमध्ये बोलताना आपण सहजपणे या सगळ्या गोष्टींना मान्य करतो, परंतु ज्यावेळेस ऑफिशियली बोलण्याची वेळ येते त्यावेळेस मात्र आपण थोडंसं मागं सरकतो आणि कुठंतरी त्या प्रश्न योग्य आहेत अशा प्रकारची भावना आपली होत असते. तरी परंतु ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आणि बघूयात आपण पुढच्या काळामध्ये निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालय या विरोधी पक्ष mallikarjun kharage असतील किंवा nana patole असतील किंवा uddhav thakare, sanjay raut असतील, या सगळ्या विरोधी नेत्यांना काय प्रतिसाद देतात आणि यापुढे होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं, विशेषतः महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं ईव्हीएम मशीनचा काय बोलबाला चालतो हे आपण बघणार आहोत. जर का ईव्हीएम मशीननं महापालिका निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जर विजयी घोषित केलं तर मग मात्र विधानसभेचा हा शब्द त्यांना 100% आपण चुकीचं बोललो असं म्हणावं लागणार आहे. आणि ही यंत्रणा खूप मोठ्या प्रदीर्घ प्रयत्नानंतर सगळ्या तांत्रिक बाबी तपासून झालेली असते, त्याच्यामुळं असं ईव्हीएम मशीनवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं लोकशाहीमध्ये उचित नाही. तरी परंतु मनाचं समाधान करण्याच्या अनुषंगानं आगामी काळात निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालय विरोधी पक्षांना कशा प्रकारचं उत्तर देते याकडे आपण बघूयात. नमस्कार.